नमस्कार मित्र हो, सध्या गणेशोत्सवाच्या धामधुमीचे दिवस सुरू आहेत आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत मंडळींची रांग लागलेली आहे. सोमवारी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी मुंबईचा दौरा केला. त्यातलं प्रमुख कारण हे होतं की आपल्या काही सहकाऱ्यांच्या घरी गणेश दर्शन तर करायचंच, पण त्याचबरोबर लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊन आपल्या मनातले राजकीय जे काही संकल्प आहेत ते राजाकडे बोलून दाखवायचे आणि हे संकल्प बोलून दाखवल्यानंतर त्यासाठी लागणारी चाणक्य नीती करायलाही amit shah चुकले नाहीत. आणि त्यामुळेच या संपूर्ण 2 दिवसाच्या दौऱ्यात amit shah यांनी काय केलं, कोणाला काय सांगितलं, ही जी माहिती आपल्या हाती आलेली आहे ती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दरवर्षी amit shah हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात. तिथे ते दर्शनाला आल्यानंतर मुंबईतल्या काही गणेशोत्सवांच्या घरगुती गणेश दर्शनासाठी देखील amit shah पोहोचत असतात. लालबागच्या राजाचं दर्शन घेताना त्यांच्याबरोबर एक त्यांचा सहकारी गेली अनेक वर्ष असतो, त्याचं नाव आहे आशिष शेलार. यंदा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे देखील त्यांच्या बरोबर होते, पण ajit pawar यांना काही amit shah यांची गाठभेट घेता आली नव्हती आणि त्यामुळेच त्यांनी विमानतळावर जाऊन amit shah यांची भेट घेतली. आता amit shah यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर 105 जागा जिंकणाऱ्या भाजपला महाराष्ट्र एक हाती आपल्याकडे ठेवता आलेला नाहीये. एकनाथ शिंदेच्या मदतीशिवाय त्यांना महाराष्ट्र जिंकणं शक्य नव्हतं किंवा सत्ता मिळवणं शक्य नव्हतं, हे एव्हाना त्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळेच आता जवळपास 125 जागा जिंकण्याचा संकल्प हा amit shah आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सोडलेला आहे. पण मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की आता भाजपला सध्या राज्यात प्रचंड वाईट दिवस आहेत, हे आपण इथे समजून घेतलं पाहिजे. अनेक ठिकाणी भाजपचे महत्वाचे काही नेते त्यांना पुन्हा एकदा सोडून आपल्या मूळ पक्षात किंवा दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर अमित शहांना हे पुरतं कळून चुकलेलं आहे की भाजपमध्ये महाराष्ट्राच्या पातळीवर किमान 3 ते 4 अशी शकलं झालेली आहेत किंवा नेत्यांमध्ये भाजप विभागला गेलेला आहे. devendra fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे आशिष शेलार, विनोद तावडे अशा वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये महाराष्ट्रातला भाजप विखुरला गेलेला आहे. आणि त्यामुळे एक संघ असलेला भाजप हा एक नेत्याच्या छत्राखाली जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भाजपला महाराष्ट्रात 105 काय 210 जागा मिळवणंही सत्ता मिळवता येणार नाही. आणि यामुळेच amit shah यांनी devendra fadnavis यांचे कान टोचले, ajit pawar यांचे कान टोचले आणि त्याचप्रमाणे त्यांनी eknath shinde यांनाही काही गुरुमंत्र दिलेले आहेत. आता या सगळ्या गोष्टीची गरज काय आहे, तर भाजपला या 105 जागांच्या पेक्षा आघाडी मिळवायची आहे आणि त्यांना किमान 125 जागा जिंकायच्या आहेत. या 125 जागा जिंकण्यासाठी त्यांनी 150 ते 160 जागा लढवणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे. मग ज्या उरलेल्या जागा आहेत त्यापैकीच्या 70 जागा या शिंदेंना आणि 50 जागा या ajit pawar यांना लढवायच्या आहेत. आता जर आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर या तीन प्रमुख नेत्यांनी किंवा पक्षांनी जे आपल्या बरोबर इतर छोटे मित्र पक्ष आहेत त्यांना सामावून घेणं ही देखील या सगळ्यांचीच जबाबदारी असणार आहे. आणि मित्र हो, ज्या पद्धतीत amit shah यांनी जे काही केंद्रीय गृहमंत्री असल्यामुळे त्यांच्याकडे असलेले सर्वे, त्यांच्याकडे असलेले गुप्तचर रिपोर्ट याचा जर विचार केला तर इथे एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या निवडणुकीचा चेहरा हा eknath shinde हे आहेत, नेता eknath shinde हे असणार आहेत. अर्थात भाजपकडून ही संपूर्ण निवडणूक स्वतः amit shah हाताळणार, याच्यामध्ये कोणताही किंतु परंतु राहिलेला नाही. आता या सगळ्या गोष्टी करत असताना जर eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यामध्ये असलेली जी काही धुमस आहे ती धुमस आता लपून राहिलेली नाहीये, कारण राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्र्यांचा चेहरा हा आपल्या होर्डिंगवरून गायब केलेला आहे. devendra fadnavis यांनी भाजपची वेगळी चूल मांडताना आपल्या जागांचा वेगळा संकल्प सोडलेला आहे आणि eknath shinde यांच्यासाठी आता एक वेगळी जबाबदारी राहिलेली आहे, ती म्हणजे जे लोक एकनाथ शिंदेबरोबर गेलेत त्यांना पुन्हा निवडून आणण्यासाठीचे प्रयत्न हे eknath shinde यांना एकला एकनाथ अशाच पद्धतीत करावे लागणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर या गणेशोत्सवामध्ये जसं महायुतीचं जागा वाटप झालेलं आहे तसं महाविकास आघाडीचंही झालेलं आहे, पण या गणेशोत्सवामध्ये सगळ्यांनाच काही उमेदवारीचे संकेत मिळणार नाहीयेत. हे उमेदवारीचे संकेत या येत्या पितृपक्षामध्ये देखील मिळणार नाहीयेत, तर ते मिळणार आहेत घटस्थापना झाल्यावर, म्हणजे नवरात्रीच्या दिवसांमध्ये उमेदवारांना सांगितलं जाणार आहे. आता या amit shah यांच्याकडे असलेले सर्वे रिपोर्ट या सगळ्याचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, किमान 25 ते 30 जागा अशा येणार आहेत की ज्या जागा या कुठल्याही पक्षाच्या नसतील, पण त्या छोट्या पक्षांच्या असतील किंवा अपक्षांच्या असतील आणि हे अपक्ष आणि छोटे पक्ष ज्या बाजूला असतील त्याच बाजूची सत्ता असेल आणि त्यामुळे या सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याचे संकेत हे devendra fadnavis आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलेले आहेत आणि त्याचप्रमाणे या सगळ्या छोट्या पक्षांना आणि आपल्या छोट्या सहकाऱ्यांना सामावून घेण्याचे संकेत हे amit shah यांनी या तीनही नेत्यांना दिलेले आहेत. पण या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे amit shah यांच्या डोक्यात येणारा भावी मुख्यमंत्री कोण आहे याचं चित्र जवळपास स्पष्ट आहे. असंच स्पष्ट चित्र हे शरद पवारांच्या डोक्यातही आहे आणि त्यामुळेच कदाचित शरद पवारांच्या डोक्यात जे चित्र आहे ते चित्र उद्धव ठाकरेंचं नाहीये हे आवर्जून devendra fadnavis जसं मांडतायत तसं amit शहांच्या डोक्यात जो मुख्यमंत्री आहे तो devendra fadnavis नाहीये याचे संकेतही अगदी साफ मिळालेले आहेत. आणि त्यामुळे एरवी आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या घरी थांबणारे, त्यांच्या घरी अगदी आग्रहाने आणि तत्परतेने जाणारे amit shah यांनी सोमवारी पहिल्यांदा सागरवर जाण्याऐवजी वर्षावर जाण्याची निवड केली आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या गणरायाचं त्यांनी दर्शन घेतलं. या सगळ्या गोष्टी काही सूचक करण्यासाठी किंवा काही संकेत देण्यासाठी पुरेसे आहेत आणि त्यामुळेच जसं devendra fadnavis म्हणतायत की शरद पवारांच्या डोक्यात भावी मुख्यमंत्री कोण असेल याचं चित्र जसं स्पष्ट आहे तसं amit shah यांच्या डोक्यातही भावी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार आहे याचं चित्र स्पष्ट आहे. पण अर्थात त्यासाठी या दोन्ही बाजूंना म्हणजे महाविकास आघाडीलाही सर्वाधिक जागा निवडून आणाव्या लागतील आणि महायुतीलाही त्या जागांवर मात करावी लागेल. पण ती मात करणं हे आता भाजपमधल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना शक्य आहे की नाही हे amit shah इथून गेल्यानंतर नेत्यांची जी देहबोली असणार आहे आणि नेत्यांचं जे वागणं आणि करणं असणार आहे किंवा करणी असणार आहे त्यातूनच आपल्याला स्पष्ट कळू शकेल. पण तोपर्यंत amit shah यांनी इथल्या महाराष्ट्रातल्या राजकीय मातीची मशागत करायला सुरुवात केलेली आहे. अर्थात उमेदवारीची बीजं केव्हा पेरली जाणार आहेत आणि त्याला काय स्वरूपाचं पीक येणार आहे हे कळण्यासाठी आपल्याला आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, amit shah यांच्या डोक्यातला भावी मुख्यमंत्री कोण असणार आहे? जसं मुख्यमंत्री eknath shinde यांना तुम्ही आपल्या सरकारच्या योजना घेऊन घरोघरी जा असं amit shah यांनी या दौऱ्यामध्ये आवर्जून सांगितलंय आणि त्यानुसारच कुटुंब भेट योजना ही मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे. amit shah हे मुख्यमंत्री eknath shinde यांना झुकतं माप देत आहेत का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्रो. आणि असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.